आज न्यायालयामध्ये साजिद खान पठाण यांच्या अटकपूर्व जामिनावर सुनावणी झाली. ॲडव्होकेट श्रद्धेय balasaheb Ambedkar हे अकोला बार असोसिएशनचे सन्माननीय सदस्य आहेत आणि यांचा वाढता लोक प्रवाह आणि अकोल्यामधील एकंदरीत परिस्थिती यामध्ये साजिद खान पठाण यांनी नेहमीच जे वातावरण ढवळून काढण्यासाठी किंवा बाळासाहेबांच्या विरुद्ध काहीतरी वक्तव्य करून समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुस्लिम आणि बुद्ध बांधवांमध्ये तेढ निर्माण व्हावं यासाठी जे काही कृत्य केलेलं आहे ते अतिशय प्रथमदर्शनी चुकीचं आहे आणि न्यायालयाने ही बाब ग्राह्य धरली आणि साजिद खान पठाण यांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज हा खारिज केला आणि ही बाब न्यायप्रणालीसाठी सुद्धा अतिशय मोलाची होती आणि साजिद खान पठाणसारख्या व्यक्तीने वारंवार अशा पद्धतीचे वक्तव्य करून स्वतःला मोठं करण्याचा जो प्रयत्न लावलेला आहे तीच बाब सध्या चुकीची आहे हे प्रथमदर्शनी लक्षात आलेली आहे. म्हणून आजचा जो न्यायालयाचा आदेश आहे हा गौरवास्पद आहे आणि अकोल्याच्या दृष्टीनं अशा प्रकारच्या घटनांना पुनरावृत्ती होऊ नये म्हणून त्याला आळा घालण्यासाठी सुद्धा महत्त्वाची बाब ठरली.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.